मला वाटतं बघा की कोण काय म्हणतं, वाघ काय म्हणतात, फडणीस काय म्हणतात, बावनकुळे काय म्हणतात. आता बावनकुळे साहेबांनी पण परवा दिवशी बोलताना म्हटले की नरकातला राऊत, नरकातला राऊत असेल ना तरीसुद्धा तुम्ही ते पुस्तक वाचा. म्हणजे मला वाटतं त्यांना मोदी साहेब किती आहेत, काय माहिती आहेत, ते ह्याच्यातनं कळेल. आणि ह्याच्यामधल्या राऊत साहेबांनी परवा दिवशी ऑन स्टेज सांगितलंय की ह्याच्यामधल्या गोष्टी, मी ज्या गोष्टी लिहिल्यात ह्या खऱ्या आहेत, ह्या जर खोट्या असतील तर मग त्यांनी त्या समोरासमोर येऊन मोदी शहांनी त्या कबूल कराव्या, त्याच्या बाबतीत बोलावं.
नावावरून खरं तर काल अजित पवार असे म्हणाले की नरकातला स्वर्ग मी अजून काहीच बघितला नाही, नरक बघितला नाही, स्वर्ग पण बघितला नाही.
स्वर्गातलं काही असलं तर सांगा.
आता राऊत सध्या अजितदादा स्वर्गातच आहेत, त्यामुळे आता त्यांना नरकाची भाषा करणं मग आता त्यांना काय बरं वाटत नाही, कारण आता सध्या ते सत्तेत आहेत म्हणजे स्वर्गात आहेत एक प्रकारचे, आणि ते नरकातनं बाहेर निघून स्वर्गातच गेलेत ना. म्हणजे ते होते आत्ता, म्हणजे त्यांचा पण नंबर लागलेला होता, परंतु आता त्यांचा नंबर तिकडून जाऊन ते आता परत स्वर्गामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे आता ते स्वर्गाची सगळी मजा घेतात, घेऊ द्या.
ठीक.